नमस्कार, आपले BULDANA SAMACHARमध्ये स्वागत आहे. उबाळखेड ग्रामपंचायत मध्ये मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार या प्रकरणी ग्रामस्थांचे कार्यकारी अधिकारी यांना निवेदन. सविस्तर वृत्त बुलढाणा. सरकारचे सर्व ग्रामपंचायत यांना निर्देश आहे की ग्रामसभा या राज्यातील प्रत्येक ग्रामपंचायत येथे घेणे बंधनकारक आहे. परंतु उबाळखेड येथे असाच काही गैरप्रकार घडलेला आहे. सरपंच तसेच ग्रामसेवक यांना येथील ग्रामस्थांनी वेळोवेळी अर्ज देऊन सुद्धा ग्रामसभा घेण्यात आली नव्हती. परंतु सव्वीस जानेवारीला बंधनकारक असल्याने त्या दिवशी ग्रामसभा घेण्यात आली. परंतु ग्रामसभेत कोणत्याही प्रकारचा आर्थिक हिशोब ग्रामस्थांपुढे ठेवण्यात न आल्याने ग्रामस्थ आक्रमक झाले होते. परंतु सरपंच तसेच ग्रामसेवक यांनी एक फेब्रुवारीला ग्रामसभा घेण्याचे ठरवले. परंतु त्या दिवशी सर्व ग्रामस्थ ग्रामसभेसाठी हजर होते. परंतु या ग्रामसभेला सरपंच आणि ग्रामसेवक गैरहजर असल्यामुळे ग्रामसभा झाली नाही. त्यामुळे या ठिकाणी उबाळखेड येथील ग्रामस्थांमध्ये मोठ्या प्रमाणात असंतोष निर्माण झाला. तसेच सरपंच आणि ग्रामसेवक ग्रामसभेत हिशोब देण्यास टाळाटाळ करत आहे असे ग्रामस्थांच्या लक्षात आले आहे. त्यामुळे सर्वांच्या मनामध्ये शंका निर्माण झालेली आहे की ग्रामपंचायतमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला असावा. त्यामुळे दोघी ग्रामसभा घेऊन आर्थिक हिशोब जनतेसमोर देत नाही. याकरिता बुलढाणा येथे कार्यकारी अधिकारी यांना ग्रामस्थांनी निवेदन देत या संदर्भात सखोल चौकशी करावी तसेच दोषीवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. आता बघायचे आहे की प्रशासन या बाबीकडे कशा प्रकारे कारवाई करेल याकडे सर्वांचे लक्ष.
मी आकाश राजू भिसे, ग्रामपंचायत सदस्य उबाळखेड. सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस ला आमच्या ग्रामपंचायतची ग्रामसभा ही आयोजित केल्या केली होती. त्यामध्ये ग्रामस्थांनी सरपंच व सचिवांना जमा खर्चास जमा खर्चाची माहिती मागितली असता त्यांनी अ, टाळाटाळ केली. आमच्या ग्रामपंचायत कार्यालयाला लाखो रुपयाची विकास कामे झालेली आहे. त्यामध्ये ग्रामपंचायतचे सरपंच व ग्रामपंचायत शिपाई यांनी दोघांनी संगनमताने मिळून अ, त्यामध्ये भ्रष्टाचार केलेला आहे. आम्हाला कोण अ, सदस्याला चार सदस्यांना विश्वासात न घेता अ, ग्रामपंचायत सरपंच सरपंचांनी मनमानी कारभार केलेला आहे. त्यामध्ये अ, ग्रामपंचायत कार्यालयाचे शिपाई यांनी सुद्धा बराचसा भ्रष्टाचार केलेला आहे. यामध्ये आमच्या ग्रामस्थांची हीच मागणी आहे की वरिष्ठ स्तरावरून याची कार्यालयीन तपासणी करून आमच्या ग्रामस्थांना जी काही माहिती हवी ती देण्यात यावी, हीच आमची मागणी आहे. अन्यथा यांनी ही माहिती न दिल्यास आम्ही ग्रामपंचायतचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या दालनासमोर ते आंदोलन करू, हीच आमची विनंती आहे.